बघा पाण्यात आहे इकडं. आहे आहे आहे. ही बघा टायगरचा टायगर साला हाय. चिमणी. कडक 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 कडक. बोध्या दिसत असेल आज बघा. हा बघा जिताडा टायगरचा टायगर. ही घ्या चिमणी. पण बघा काम 25 आहे तिथे. तो तिकडे काय बा आणखीन आहे आहे हे बघा खैराट. बा बा बाबा काय आहे, जिताड्यांचा झाला केलाय काम 25. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो पुन्हा एकदा आलेलो ते म्हणजे अनिल दादांच्या शेतात. हा बघा समोर शेत आहे आणि आपली माणसं पण आहेत. तर समोर एक बघू शकता डबका आहे, तो आपल्याला मच्छी पकडायचा आहे. तर आपण जेवायला पण मच्छी पकडणार आहोत आणि नंतर मग झाल्यानंतर डबक्यात पण मच्छी पकडणार आहोत. तर बघूया आता आपल्याला काय भेटते ते. जीताडी तर 100% भेटतील. तर बघूया किती जीताडी भेटते. तुम्ही फक्त मोजत राहा, आम्ही पकडत जातो. तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आता उतरतोय चला. मस्त कालवण झालं आहे, बोध्या दिसत असेल आज बघा. काही तिथे चापऱ्या बोलतात, काही तिथे बोध्या बोलतात, जीताडी, अजून परत कटले, वरस, हा मिक्स कालवण आहे आणि शेतातला कालवण शेतावरचा एक नंबर. मस्त मित्रांनो जेवणाचा बेत झालेला आहे. समोर टोप आहे, शिजत आहे जेवण. नंतर आता जेवायला भेटू तुम्हाला, कसं झालं ते पण सांगणार. आणि नंतर मग आपण संध्याकाळी जाणार आहोत ते म्हणजे मेन म्हणजे डबका झोलायला. आता तुम्हाला दाखवलं नाही की कमी मच्छी पकडायची होती त्यामुळे दाखवता आलं नाही. आता डबका झोलायचा, डबका झोलायचा बोलल्यानंतर जाम जिताडे असतील, काय हे नाही, अख्खे भरून येतील. तर तुम्ही कंटिन्यू राहा, तर व्हिडिओ स्किप नका पहा पाहिजे. चला जेवण झालं आपला. समोर बघा टोप रिकामा रिकामा झाला, पूर्ण भरलेला होता. तर आता थोडासा कापायचा आहे, तो कापून घेऊ, नंतर मग मच्छी पकडायला जाऊ. जेवण एवढा चांगला होता ना की व्हिडिओ काढायचं विसरूनच गेलो. तर चला आता कापायला जाऊ थोडा तिकडे, नंतर मग पुन्हा भेटू. फक्त अनिल आता सज्ज होतोय मच्छी पकडण्यासाठी, आपल्या चालीतली मच्छी पकडण्यासाठी सज्ज होतोय. चाल तर तुम्हाला माहिती असेल, एवढ्या व्हिडिओ टाकल्यात मी, तर बघितले नसेल तर बघून घ्या. ही आहे चाल आणि चालीतली मच्छी पकडण्याची वेगळीच मजा, अख्ख्याच्या साहाय्याने मच्छी पकडते. तर बघूया आता काय ते. तर मित्रांनो अनिल कटला आलाय. हां कटला आलाय. हे चांगलं साईज बघा, डाऊक मारलाय. डाऊक म्हणजे चालीमध्ये मधीत बांध घातलाय आणि या इकडची मच्छी तिकडे जायला नको त्यासाठी तो बांध घातलाय. तर सध्या आता चिमणी येतात. हे बघा, समोर समोर एक आलेला चिमणा. जिताडांना टाईम आहे, जिताडे आपल्याला त्याच्यातच भेटतील. त्या छोट्याशा डबक्यामध्ये जिताड्यांचा पाऊस असेल. कट तर जिताडा आलाय बघा, समोर दिसत असेल तुम्हाला, त्याला घे पहिला. समोर मित्रांनो पाहू शकता जिताडा, टायगरचा एकटा टायगर. आणि साईज बघा कुठं खाली कुराडान तोडणार की साईज.
कुठे गेलं?
तो आहे बघ.
ते झालं.
तर चला मित्रांनो, झापा काढायची केली सुरुवात. आणि आता बघा खैराट जिताड्यांची झाप म्हणजे काय मित्रांनो, जे आपली झाडं असतात त्यांनाच तोडून त्याच्यात टाकले जातात, कारण की जेणे काही जिताडे असतात त्याच्यात बसली जातात आडोशाला. तर आणायला सांगते जिताडे 100% भेटतील मित्रांनो. तर बघूया आता. तो गेला. चला तर अनिल दादा करते सुरुवात अख्खा घालायच्या. अख्ख्याच्या साहाय्याने आपण याच्या डबक्यातले मच्छी पकडणार आहोत. तर बघूया काय ते. पूर्ण घ्या ना. लागते काय काय जिताडा, एक जिताडा, दुसरा झोला. अरे गेला, मोठा जिताडा गेला, जिताडा गेला. या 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 बघा, खैरा खैरा आहे, खरा आहे, खरा खरा. काल आहे जिताडा, जिताडा एक, अजून एक जिताडा भर. सुरुवात ही बघा किती आली, 3-4 झाले. आली. आता बघूया काय ते पण. उलटा घे, उलटा घ्या ना, असा घे, या साईडनं घ्या. हां, ही बऱ्यापैकी साईज आहे जिताड्याची. रायगडचा एकटा टायगर जिताडा झाले. चिमणी बघा, चिमणी हे किती आले? 2 3 2 3 2 3. चला चिमणी बघा मित्रांनो किती आले.
आला
कटलं बघ.
कटला आला कटली जिताडा आहे, जिताडा पण आहे. कडक कडक कडक.
कटलं काय करतोस त्याच्यात नको टाकूस.
नाही ते पिशवीन टाक डायरेक्ट द्यावाच.
जवळच घे डायरेक्ट. आता ना
चला माझी झाले घाय. इकडे जीताडी पण बघा काम 25 आहे. किती आहेत
एकात उचलतो.
तो तिकडे खाय बा आणखीन एक. आया ह्या बघा खैराट, नुसत्या चिमणी आणि जिताड्यांचा खैराट. कडक कडक.
विचार घ्यायचं पण चालू.
हे बघा त्याला उपेलला अक्षरशः चिमण्या आणि याच्यात. बघा किती आले फुल जीताडी आणि चिमणी.
चिमणी तुझ्या त्याला लोट
बघा वहिनी हातात लागत, हात लागल लागल.
म्हणून हँडग्लोव्ह घातला. टाका पिशवी आणि जातो इथे टाका.
बघू.
पुन्हा एकदा घाई झाली मित्रांनो, घाई झाली घाई. मच्छी बघा मच्छी, या या चिमणी. तो बघ जिताडा बघ, तो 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 आया आया कडक पीस, कडक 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 कडक. आपलातून दोन पीस आलं, दोन आलं.
लहान
अजून जीताडी मित्रांनो बघा.
तुझ्या
तो बघ इथं बाहेर जीताडी किती
विचारच कधी करायला पाहिजे.
मित्रांनो बघा जिताडा.
चिमणी आली हो.
हे बघा साईज बघा, आज साईज बघायला भेटेल तुम्हाला चांगली.
अख्खा तो एक तिसरा
इकडं बघा आता भरल बहुतेक. हे आया पासा पासा.
चिमणी आली. तुझ्या
ती पहिली जीताडी टाकायचं. हे बघा मित्रांनो,
पूजा
त्या दिवशी लागलाय पण आज दिवस दुखतोय.
चला पुन्हा एकदा सुरुवात. तो बघ इकडं आला जिताडा, कडकच पाहिजे. अडचा कडक. 4 5 आले, 5 आले, 5. मित्रांनो घाई घाई घाई. जीताडी जीताडी भेटला, चिमणी भेटल्याची घाई. इकडं 3 आली ती बघा, याच्यात 2. जे सध्या आता 20-30 तरी झाले असतील.
जाईल बघा ते जाईल.
वहिनी चिमणी बघा, ही बघा
त्याचं चिमणा व्हावा म्हणून त्याचा नाश्ता नाही कसा व्हावा.
घाई घाई. त्याला उपेल अक्षरशः. तिथे एक जिताडा, तुम्ही जिताडा नाही.
आहे मच्छी आहे भरपूर. का आला जिताडा? देखील की खऊल महत्त्वाचे आहे. यंदा खऊल काय जास्त मित्रांनो बघायला भेटली नाही. आणि चिमण्यांची रांग बघा, हे बघ जिताडा बघ, हे बघ 2-3, हे बघ मोठी मोठी आहेत. मित्रांनो जीताडी दिसताना का नाही काय माहिती तुम्हाला, भरपूर मच्छी आहे इथं भरपूर. बघा आता आणण्यात येईल इकडं.
तांदूळ घातले का?
हाय हाय हाय, ही बघा टायगरचा टायगर साला हाय पावर, कडक पीस कडक. या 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 या, म्हणजे प्रत्येक झोल्यास 2-2 3-3 3-3 4-4 जिताडे आहेत.
काय ना बरं झालं दारी करत होती.
बघा हे याच्यात 3 आलेत आणि या 4-5 झोल्याने जीताडी बघा किती आले. रोडला उडवलं.
जा बाबा टाकून
मच्छीवाले पकडण्याची पण घाई झाले. मोठा आहे लाट्टे आहे,
सर्वात मोठा
सर्वात मोठा. ढूस मारले, ढूस बेकार ढूस मारले.
तुझ्या टाकू इथं
नाही टाका. छान लागली.
कडक कडक मित्रांनो, पूर्ण ताला उपेललाय, ताला पूर्ण उपेललाय, म्हणजे वर आले सगळी मच्छी. त्यापैकी जिताडं मित्रांनो आलं. आणि साईज बघा, 3 2 आली आणि चांगली साईजची जीताडी. आज तुम्हाला चांगली जीताडी बघायला भेटेल. हे काढ काढ काढ.
काही सर्वात भारी
आणि बादशाह सर्वात मोठा जिताडा, जवळपास 1 किलोचा जिताडा असेल, 1 किलोचा जिताडा समोर बघू शकता. काम 50 एवढे दिवसात ना असा जिताडा बघायला भेटला. हा बघा जिताडा रायगडचा टायगर.
जा टाकून
बघा ढूस बघा
हो.
काय मित्रांनो, चिमणी बघू शकता ही बघा, चाव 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 चाव.
काटला नाही भेटला त्यानं.
आणि बघा चिमणी बरीच भेटली
यांची तडाला होता तो टाकलाच होता
नाही. हे बघा चिमणी बघा किती आत झोल्यात किती आले बघा. पुन्हा एकदा मित्रांनो 2 जीताडी. जिताडांची आज खैराट, चिमण्यांची बाहेरात. घालवलं घालवलं
आता काय आता आम्हाला पाठवून द्या म्हणून.
आला.
चल हे बघ,
दादा बोल
हा तो बघ काय कडक चिमण्याने नुसताच तला भरलाय. आला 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 बघा, ढोस मारत आलाय, ढोस मारत
पहिला गेला होल पारला त्यांनी करून इथं फाडतून गेला.
गेल कुठं आहे? हा बघा मित्रांनो, फाडला.
गेला
आज जरा हर्षलला मिस करेल, कारण तो असता तर मला मच्छी पकडायचा मजा आली असती.
तिकडे गेला
तो तिकडे एक जिताड आला बघ, तो बघ त्या साईडला, तो बघ, तो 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 त्या कोपरन कोपरन तो बघ
काय गेला
तो पहिला घ्या भाऊ त्याच्यात.
सावकाश हो, म्हणजे हाडं घ्या, हाडं घ्या. अजून जिताडा तो बघ कान्याचा, हा बघ, हा बघ, तो इथे समोर आहे बघ, डोके डोके काढले बघ, तो बघ, बघ तिथंच, तिथं घाल समोर. हां डोके काढलेले तिथंच. एवढूसाच आपण डबका झोलला, म्हणजे त्याच्यातली मच्छी पकडली. पण ही बघा, ही घ्या चिमणी. इकडं अजून जिताडा इकडं तो कॉक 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 करते.
मोठा आहे ना
ही घ्या अर्धी पिशवी चिमणी आणि कटलं. आणि तुम्हाला मेन दाखवतो रायगडचा टायगर, तिकडे ठेवलेत ते, थांबा जरा दाखवतो. जिताडी बघा किती भेटलेत आपल्याला. घे चला आणि उचल.
मोबाईल त्याच्यानं काय होतो
तर बघा शकता तुम्ही, बघते राज जिताडी कुठं आला. आजची जी साईज आहे कडक. बाबा बाबा काय आहे जिताड्यांचा झाला केलाय काम 25. किती आहे ते आणि आता किती 50 असतील, 50 असतील.
हो 50 आहे.
म्हणजे जे आजचे जिताडे आहेत ना सर्व बहुत म्हणजे बऱ्यापैकी आहेत. फायनल मित्रांनो आपली फिशिंग झालेली आहे कंप्लीट. तुम्ही तर बघितलं असाल तर आपण जिताड्यांचा म्हणजे काम म्हणजे धुरला करून टाकला. म्हणजे बरीच जिताडे भेटली, जवळपास 70 ते 80 जिताडे भेटले असतील, तुम्ही तर बघितलं असाल. तर मित्रांनो अशाच व्हिडिओ आपण घेत येत राहू. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा जो बेल आयकॉन आहे ना तो नक्की प्रेस करा, जेणे काही अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आणि तुम्हाला दिसत राहतील, नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो चला पुढे भेटूया पुढच्या अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.